बरं, कुठून आला तुम्ही?
नगर जिल्ह्यातून, श्रीरामपूर तालुक्यात, कारेगाव माझं गाव आहे.
शेतकरी संघटनेमध्ये काय योगदान तुमचं? मला असं लोगो पण म्हणालो बरं तुम्ही.
हो हो, शेतकरी संघटनेमध्ये काम करतो. आता शेतकरी संघटनेत आता शेतकऱ्याचे प्रश्न इतके आहेत, न संपणारे प्रश्न आहेत आणि आपण शेतकऱ्याची एक सेवा म्हणून किंवा आपल्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी शरद जोशींच्या विचाराला प्रेरित होऊन आपण या संघटनेमध्ये काम करतोय गेल्या 15-16 वर्षापासून.
हा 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 बरं बरं. तुम्ही ह्या ठिकाणी आला तर तुम्हाला ही शेती, करटुल्याची शेती ही कुठे बघायला भेटली की बा तुम्ही कसं ऐकलं की बा इथं तळेगाव या क्षेत्रामध्ये करटुल्याची शेती म्हणून?
नाही नाही, आता काय झालं, ज्या पारंपरिक जे पिकं जे आहेत त्याच्यामध्ये आता काही दमच राहिलेला नाही.
हां. हम्म, हम्म.
त्याचं उत्पन्न आणि उत्पादन त्याचा जर आपण ताळमेळ जर बसवला तर आउटपुट काहीच नाही.
हम्म, हम्म.
आणि म्हणून एक नाविन्यपूर्ण पूर्ण पीक पाहिजे आपल्याला. आणि आता शेती दिवसेंदिवस भांडवली होत चाललेली आहे.
Yes yes.
मग आपल्याला सर्वसाधारण शेतकऱ्याला त्याच्या बजेटमधल्या खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं भेटेल या दृष्टीने आम्ही जे सर्च करत होतो त्यामध्ये करटोल्याची शेती आम्हाला यूट्यूबवर लक्षात आलं आणि त्यामध्ये तुमच्या काही व्हिडिओ क्लिप आम्हाला पाहायला भेटल्या. मग तुमच्याशी संपर्क केला आणि तुमच्यापर्यंत पोहोचलो.
बरं, आता ही करटुलीची शेती खरं म्हटलं तर आपली पारंपरिकच आहे, पण आपण त्याला आतापर्यंत कमर्शियल केली नव्हती. ती आपण सह्याद्रीच्या डोंगरामध्ये असेल किंवा आपल्या जिथं आपण ज्या जमिनी वर्क करत नाही किंवा ज्या जमिनीत काम करत नाही ते बऱ्याचशा ठिकाणी भाजी उपलब्ध आहे.
हो,
मग हिला कमर्शियल कशी करायची म्हणून हे 2019 पासून मी काम करतो या शेतीमध्ये. आज जवळपास जर महाराष्ट्रामध्ये 242 शेतकऱ्यांना हा प्लॉट दिलेला आहे, त्यापैकी एक साधारण 237-38 पर्यंत शेतकऱ्याला त्यात यश आलेले आहे. 10-5 शेतकरी असे होते की शेती करायची दुसऱ्याच्या भरोश्यावर, तर शेती ही दुसऱ्याच्या भरोश्यावर कधी केली जात नाही, त्या स्वतः फील्डवर्कसाठी आपल्याला उतरावं लागतं, त्यावेळेसच शेती होत असते.
अगदी अगदी बरोबर.
आता शेती करत असताना तुम्ही बघितलं असेल करटुल्याची शेती, ही जी करटुल्याची शेती ही आता एंडिंगच्या पिरियडमध्ये आलेली आहे.
हो हो
आता हिची लागवड ही 1 जूनची लागवड होती, तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला दिसली असेल, करटुले दिसले असेल.
हो.
शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे आता हा सप्टेंबर एंडिंगपर्यंत आलेला आहे आणि सप्टेंबर एंडिंगपर्यंत हा जो प्लॉट आहे आता हा बियाण्यासाठी ठेवलेला असतो. मग कोणत्याही वेलवर्गीय वनस्पती असो किंवा कोणतीही वनस्पती असो, जर आपण तिचे
Krishna Phalke YouTube channel, Facebook चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच करटोलेच्या नवीन नवीन शेतीविषयी माहिती बघत चला.
फळं धरण्याची क्षमता असेल आणि ती फळं धरून आपण त्या झाडाला तसंच ठेवत असेल तर ती थोडं दिवसेंदिवस ती कमकुवत होत जाते.
धन्यवाद.
तसा आता प्लॉट दिवसेंदिवस कमकुवत होत चालणार आहे आणि आता ऑक्टोबरही जवळ आलेला आहे. तर तुम्ही हे प्लॉट, हे शेतकरी अहमदनगरहून आले, त्यांनी फेसबुकला हा प्लॉट बघितला असेल किंवा यूट्यूबला बघितला असेल, पण ही शेती एकदम चांगली आहे त्यांना आता मी समजून सांगितलेलंच आहे. त्यांच्या भावना आपण सगळ्या शेतकऱ्यांच्या थोड्या थोड्या भावना आपण ऐकू की तुम्हाला ही शेती बघून काय वाटतं बाबा, तुमच्या मनामधले जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटले का, हे आपण या त्यांच्याकडनं एका एका शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊ.
शेती पाहून तुमचा प्लॉट छान वाटला आणि तुम्ही जे सांगितलं जे उत्पादन जे या करटोल्यापासून निघतं ते जे अपेक्षित उत्पादन जर भेटलं आणि तुम्ही सांगितले असे जर 150 ते 200च्या दरम्यान जर दर भेटले तर ही शेती किफायती होऊ शकते असं आम्हाला खात्री वाटली.
आता तुम्हाला हे सांगतो, हे करटुल आहे.
तर हे करटुलं बघत असाल तुम्ही, हे करटुलं आहे. आता या करटुलामध्ये काय होतं, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना नर आणि मादीची अजून पण, आता मी ज्यावेळेस फेसबुक व यूट्यूब हे वापरत असताना सोशल मीडिया, त्यावेळेस लोकांच्या खाली कमेंट असतात, काय असतात की याचं नर मादी कसं असतं बुवा, याचे बियाणं उगत नाही.
हो, आम्ही तोच प्रश्न विचारला तुम्हाला.
हां, आता बियाणे उगत नाही या गोष्टी.
<laughs>
आता शेतकरी मित्रांनो, ही जी कळी आहे, ही कळी आहे नराची कळी, ही जी दिसती ही नराची कळी आहे.
नाराज.
आता तुम्हाला मादीची कळी दाखवतो एक कशी असते, एक मिनिट.
हा, येत आहे.
हां, थोडा ती पुढे आता खूप बारीक झाली, आपल्याला थोडी मोठी पाहिजे.
ना.
हां हां, ही जी कळी आहे तर ही कळी आहे मादीची कळी. अशा दोन कळ्या, ह्या अशी कळी लागली आणि इथून वरून फूल लागलं, ही पकडून चालायची ही मादीची कळी आहे. आणि ह्या अशी जरी कळी लागली तर ही समजून चालायची नराची कळी आहे. पण ह्या दोन असल्याशिवाय तुमचा करटुला लागू शकत नाही, किंवा ह्या दोन कळ्या तुमच्या शेतीत असल्याशिवाय तुमच्याकडनं ही पूर्ण शेती होऊ शकत नाही. तरच तुम्हाला हे करटुलं पकलेलं असेल, ही जर दोघाचं परागीभवन झालं तरच तुम्हाला असं करटुलं तयार होईल. त्यामुळं ह्या दोन आपल्याला नर मादीचं प्रमाण आपल्या शेतामध्ये असलं पाहिजे, त्याचं संतुलित असलं पाहिजे, तरच तुमचा करटुल्याचा प्लॉट हा पूर्ण सक्सेस होऊ शकतो. त्यासाठी पूर्ण मार्गदर्शन मी दिलेलं आहे शेतकऱ्यांना, यांनाही त्या बाबतीत मी समजून सांगितलेलं आहे. तुम्हाला ती शेती कळाली का कसं नर मादी असतं तर?
हो, कळालं.
कळालं ना? तुमच्या मनामध्ये काही डाऊट?
नाही, काय शंका नाही. फक्त आम्हाला एकच वाटतंय की जे कंद जर लावले मादीच्या आधी नराचे तर परफेक्ट आपल्याला प्रमाण साधता येईल.
काहीच नाही का? हं हम्म हम्म
परंतु जर बियाणं जर लावलं तर त्याच्यामध्ये नर किती निवडतील आणि मादी किती निवडतील हे आपल्याला सांगणं अशक्य राहील.
हां हां.
तेवढीच एक रिस्क वाटते, त्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा.
आता काय ती रिक्स नाही. आता त्याची लागवडीचं तंत्रज्ञान असतं. तंत्रज्ञान कसं असतं की लागवड मला कसं करायचं हे मी जनरली करत नाही, कारण मी जर जनरली केलं तर त्याचं काय होईल, कोणी त्याचाहीच वापर करेन, मग माझी व्हॅल्यू राहील का, तुम्ही माझ्यापर्यंत येणार आहे का?
हो, येस.
नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला ज्या दिवशी शेती करशाल त्या दिवशी मी परफेक्टली सांगून देतो तुम्हाला त्या बाबतीत.
हो हो, प्रत्यक्ष प्लॉटवरचं ते ज्ञान आहे.
हां हां, ते प्रत्यक्ष सांगून देईन मी तुम्हाला. पण जर मी हे सोशल मीडियावर सांगितलं की नाही असं केल्यानं परफेक्टली करू शकते, मग काय होईल, माझी व्हॅल्यू राहणार नाही तिथं, आणि माझी व्हॅल्यू मला घालायची नाही इतक्या लवकर.
एक
हा, तुमचा फॉर्म्युला घेतील लोक, बरोबर.
हां, त्यामुळे ते सांगाल मी तुम्हाला कसं करायचं.
नाही, काय काय नाही, हे तुमचं चांगलं वे, ज्याला खरोखर करायचे आहे ना त्यांना तुम्ही सांगू
हां
त्या
शकता.
हां, सांगू शकतो.
प्लॉट केल्यानंतर बरोबर.
येस, प्लॉट केल्यावर मी कन्फर्म सांगाल. आता बरेचसे लोकांचे कॉल येतात. आता आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपले काही वैयक्तिक कामं पण असतात. बरेचसे लोक कॉल करतात आणि बरेचसे त्यांचं कमेंट, सरने फोन नाही उचलला. होतं काय, कामात असल्या माणसाने फोन केले उचलत नाही. आता दररोजचे 300 350 नाही, असं काही काही थोडं 300 300 350 कॉल अटेंड असतात डेली.
नाही नाही, आम्हाला काय अनुभव तसा आला नाही. तुम्ही लगेच हां रिप्लाय देता कमीत कमी तुम्ही. हो हो
तरी पण मी सगळ्याला जेवढे शक्य होईल तेवढे कॉल उचलतो.
हो हो हो.
बाय चान्स एखादा अर्ध्याचा बघतो आणि त्याचीच कमेंट खाली येते. असं काही होत नाही शेतकरी मित्रांनो. माझा नंबर हा 27 फॉर चालू आहे. असं काही नाही की नुसतं फ्रॉड व्हिडिओ टाकायचे, त्याचे कमेंट वगैरे द्यायचे नाही. मी कमेंट पण वाचत असतो, त्या शेतकऱ्याला होईल तेवढं प्रयत्न पण.
नाही, आता समक्ष आम्ही डोळ्यानेच बघतो ना हे सगळं.
हां, की असं काही नाही आहे. तर अवश्य तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही भेट देऊ शकता तळेगाव या ठिकाणी, तुम्ही शेती पण बघू शकता. आणि नक्की माझं फेसबुक यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला येणाऱ्या काळात यूट्यूबचे व्हिडिओ असतील किंवा करटुलेचे व्हिडिओ असतील, हे सगळे बघायला त्या ठिकाणी भेटणार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.